और
हां, बरं बरं.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव Bharat Daware. ही माझी बहीण आहे राजश्री डावरे. तिला अ, पाच ते सहा वर्षापासून हिला त्रास आहे पायाचा. असं कर वाटपाट. पाच ते सहा वर्षापासून हिला त्रास आहे पायाचा, अपंग म्हणून तिला चालता येत नाही. हात पण तिचे थोडेफार फ्रॅक्चर आहेत. अ, ती शाळेत जाते रिक्षाने, अ, रिक्षावाला येतो घ्यायला. अ, चौथीला अ, सहावीला जाते ती. पण ॲक्च्युली सहा सात वर्षापासून तिला हा प्रॉब्लेम आहे. तर ती आता चालतसुद्धा नाही. उभी राह, उभी राह, उभी राहा ना, धर तिला. तिला उभी पण राहता येत नाही अशी. हे बघ, तिला उभी पण राहता येत नाही. पाय तिचे दोन्ही पण बेंड आहेत. हे तिचे पाय पाय दोन्ही पण बेंड आहेत तिचे. चालतच नाही ती. आता चौदा वर्षाची आहे ती. अ, जेव्हा ती आठ सात आठ वर्षाची होती, सात आठ वर्षाची असताना तेव्हा चालायची ती. त्याच्यानंतर तिला काय प्रॉब्लेम झाला I don't know, माहीत नाही मला. पण ते तेव्हापासनं तिचे पाय दोन्ही पण तिरपे होऊ लागले. तर दवाखाना केला आम्ही, पण दवाखान्यात तिचा इलाज पाहिजेल तसं झालं नाही. अ, तिला कॅल्शियमची कमतरता सांगितली डॉक्टरांनी, पण डॉक्टरांनी म्हणजे खूपच पैसे घेतले आमच्याकडनं. आमची परिस्थिती एवढी नाही आहे का आम्ही एवढे पैसे भरू शकतो. हे आमचं घर आहे, हे आमचं घर आहे. अ, हे माझे वडील आहेत. हे आत्ताच अठरा तारखेला एक्सपायर झाले. त्यांचा पण ॲक्सिडेंट झालेला होता एकतीस डिसेंबर रोजी. अ, मोठी गाडी चालवायचे ते, मोठी गाडी चालवायचे.